शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ यासह आदी प्रमुख विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली आज राज्यभरात चक्का जाम आंदोलन करण्यात आले. या अनुषंगाने मलकापूर येथे स्थानिक तहसील चौकात प्रहार जनशक्ती पक्ष व इतर अन्य पक्ष संघटनांच्या माध्यमातून चक्का जाम आंदोलन करीत महायुती शासनाचा निषेध नोंदविण्यात आला. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, त्याचप्रमाणे कर्जमाफी करण्यात यावी, दिव्यांग बांधवांच्या विविध प्रश्नांसाठी तसेच शेतकरी अनेक संकटांनी ग्रासलेला असताना राज्याचे कृषी मंत्री अधिवेशन काळात विधानभवनात रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. याच्या विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने चक्का जाम आंदोलन करण्यात आले.
मागणी आमच्या हक्काची, मागणी आमच्या हक्काची, भारत माता की. सर्व पक्षातील कार्यकर्ते, सर्व जाती धर्मातील लोकांनी शेतकऱ्यांसाठी रस्ता रोको आंदोलन जो केलेला आहे, हे तरी बघून मला असं वाटतं का आता शासनाला कुठेतरी जाग येईल. शेतकरी काही शासन दरबारी भीक मागत नाहीये, त्याचा हक्क मागतोय. शेतकऱ्याला यांनी लाखोने लुटलं आणि तुटपुंज्या काहीतरी योजना आणून शेतकऱ्यांच्या माथी मारून राहिले. शेतकऱ्यांना एकदाची कर्जमाफी देऊन जर का हमीभाव दिला तर शेतकऱ्यांना वेळ नाही अशी रिकामे उद्योग करायला. आज इथं मनसे असेल, उबाठा शिवसेना गट असेल, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, बाकीचे सर्व पक्षातल्या लोकांनी शेतकऱ्यांचा जो त्रास होतोय, शेतकरी जो आत्महत्या करण्याच्या मार्गावर वळलाय, त्याच्यासाठी सर्व लोकांनी रस्त्यावर उतरण्याची ही जर वेळ आली असेल तर सरकारला लाज वाटली पाहिजे का आपण तिथं काय करतोय. कृषी मंत्री अधिवेशनात बसलेला असताना पत्ते खेळतो, त्याला लाज कशी वाटत नाही का आपण ऑनलाईन रमी खेळतो. आता तरी शासनाला कुठं जाग येईल. आमचे अजय भाऊ टप असतील, वकील साहेब असतील, इतर सर्व संघटनेतील लोक आलेले असतील, शासनाने किमान याकडे लक्ष द्यावे का आज रस्ता रोको केलेला आहे, उद्या या लोकप्रतिनिधींना रोकायचं काम लोक शेतकऱ्यांवर यायला नको पाहिजे. जो शेतकरी पूर्ण जगाचा पोशिंदा आहे त्याला उपासमारीची वेळ आलेली आहे, याच्यापेक्षा दयनीय व्यवस्था काहीच नाही. आम्ही एकच म्हणू का पत्रकार बांधवांनी सुद्धा जी वेळ दिली, या पत्रकार बांधवांनी या मोर्चाला, या आंदोलनाला राज्य शासनाला झोपलेल्या त्या बकासुराला जागृत करावा आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा.
महाराष्ट्र सरकार जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा या सरकारने आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देऊ, पण निवडून आले आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी हे विसरून गेले. त्यांना जागी करण्याकरता आज बच्चूभाऊ कडूंनी जे आंदोलन पुकारले आहे त्यांना सर्व पक्षांनी पाठिंबा दिला आहे. आज इथे काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट, शिवसेना, उबाठा गट आणि मनसे सर्व कार्यकर्ते रस्ता रस्ता उतरले आहे. जोपर्यंत शेतक शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन चालूच राहील. व ज्याप्रमाणे शेत सत्तेतील मंत्री पत्ते खेळतात, रमी खेळतात, नंगे नाच सुरू आहे, त्याचा आम्ही इथे निषेध करीत आहोत.
निवडणुकीच्या वेळेस शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीची घोषणा केली होती, मात्र सत्तेवर निवडून आल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसले असून सर्वच महागाईचे दर वाढलेले आहे. कृषी मंत्री तर विधानसभेतच पत्त्याचा रमी गेम खेळत आहे. अशा कृषी मंत्र्यांना व या सरकारला शेतकऱ्यांच्या प्रती काही घेणे देणं नाही. दररोज शेतकरी आत्महत्या वाढत आहे. महाराष्ट्रात दररोज आठ शेतकरी आत्महत्या करीत आहे. तरी आमची अशी मागणी आहे की शेतकऱ्यांचा तात्काळ सातबारा कोरा करा, त्याला संपूर्ण कर्जमुक्ती करावी, अशी आमची आज सर्वपक्षीयांची मागणी आहे.
यांच्या नेतृत्व नेतृत्वामध्ये महाराष्ट्रभर चक्का जाम आंदोलन सुरू आहे. सर्व पक्ष आल्याबद्दल मतं कोणाला द्या, पण शेतकऱ्याकरता एक व्हा, हा आमचा लढा आहे. अजून शासनाने कर्जमाफी नाही केली तर याच्यानंतर तीव्र आंदोलन उभारू. शासनाने याची गंभीर नोंद घ्या घेण्यात यावी.